मालाची कंडिशन पाहिली तर डोळ्यावर विश्वास बसणार नाही असा माल तुम्हाला दाखवतोय. आणि जवळपास अजून दोन महिने
तीस गुंठे होतं, बावीस क्विंटल दोन एकरचं बेणं ठेवून.
हा जो फुटवा आहे ही कंदाची बरोबरी करतो. हे बघा, पूर्ण हाईट दोन्हीची सेम आहे, फुटवा आणि हे. मित्रांनो, आपण सध्या उभे आहोत नांदेड भागामध्ये, जिल्हा नांदेड येतो, तालुका लोहा येतो. आणि शेतकऱ्यांनी आपण जे हळद पिकासाठी त्यांना वेगवेगळे जे औषध आपल्याकडे असतात, त्यामध्ये हळद स्पेशल जम्बो प्लस आहे, हळद स्पेशल स्टंप प्लस आहे किंवा रूटमोर डायमंड किंवा प्रोटीन गोल्ड असे शंभरहून अधिक प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना हे घरपोच देत असतो. त्याचे क्वालिटीचे रिझल्ट आता शेतकऱ्याचे रिव्ह्यू आपण घेतोय. आज आपण नांदेडमध्ये आहोत आणि हा प्लॉट मी तुम्हाला दाखवतोय कारण या गावची जर परिस्थिती पाहिली तर सध्या आम्ही जवळपास तीन चार किलोमीटरचा जो प्रवास करून आलोय तर हा प्लॉट इथं जवळपास असा प्लॉट मला अजिबात कुठेही दिसला नाही. फक्त हे आपण जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट दिल्याचे हे परिणाम इथं आपल्याला पाहायला मिळतात. शेतकऱ्याचा पूर्ण परिचय घेऊ, हळदीचा प्लॉट दाखवतो, एखादा कंद आपण हळदीमध्ये उठून बघू की हळदीला माल माल आता सध्या कशा पद्धतीचा आहे. तर नमस्कार भाऊ, तर तुमचा एकदा संपूर्ण परिचय आम्हाला सांगा.
नमस्कार सर. माझं नाव कृष्णा बळीराम जाधव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड आणि गाव जवळा.
बरं, गावाचं नाव जवळ आहे.
जवळा.
आता ही हळद किती एकरमध्ये लावली?
दोन एकरमध्ये आहे सर.
तुम्ही आता शिक्षण घेताय, शिक्षण बघत शेतीकडे पण ल वडिलांचा हातभार देताय समजा, तर आज दोन एकरमध्ये हळद केली, मागच्या वर्षीपासून तुम्ही हे औषधं मागवताय.
हो. हो सर.
हळद स्पेशल जम्बो प्लस आणि स्टंप प्लस जेव्हा तुम्ही वापरले त्याचे परिणाम तुम्हाला फायदे काय वाटले?
सर, मी पहिल्या वेळेस जम्बो प्लस सोडलं तेव्हा भरपूर प्रमाणात फुटवे निघायला सुरुवात झाली.
बरं,
स्टंप एक्सपर्टची फवारणी घेतली, पानांची लांबी रुंदी वाढायला सुरुवात झाली, हिरवेपणा.
पानाची लांबी रुंदी वाढली. हम्म, हम्म, हम्म.
हां.
मग तुम्ही जे औषधं वापरले हे आपण जे तुम्हाला दिले वेळोवेळी, तर त्यांना समाधानी आहात का?
हां. हो सर, शंभर टक्के.
आता तुमच्या गावात तुम्ही सांगितले की जवळपास आमच्या गावात जवळपास दोन गावामध्ये पण असा प्लॉट,
सर्कलमध्ये कुठंच प्लॉट असा नाही सर.
सर्कलमध्ये भाऊचं म्हणणं आहे की असा प्लॉट नाही. मी पण स्वतः फिरत आलो गाडीमध्ये, तर अजून असा प्लॉट मला, कारण शेजारीच एक प्लॉट यांच्या आहे, फक्त पाटच मधात आहे तो प्लॉट आणि या प्लॉटमध्ये स जमीन आसमानचा फरक आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला दुसऱ्याचा प्लॉट कुणाचा दाखवता येत नाही, पण जे तुम्ही जम्बो प्लस दिले त्याने तुमचं म्हणणं आहे की फुटव्यांची साईज वाढले. कॅमेरामॅनना विनंती करेन की आता ही हळद जी आहे, आता आम्ही इथं सावलीला व्हिडिओ शूट करतोय, हळदीची एकदा क्वालिटी पाहून एकदा तिकून तो एकदा फिरून दाखव की हळदीची हाईट किती आहे, एकदा बघून घ्या तुम्ही. जवळपास पाच ते सहा फुटापर्यंत हळदीची हाईट आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. हे बघा, तुम्ही बघू शकता हाईट. या भैया इकडं, या इकडं. आणि आता मला तुम्हाला दाखवायचं आहे मेन की आतमध्ये जे कंद आहेत हे बघा. आता जेव्हा आपण जम्बो प्लस देतो, बोल्या इकडे घ्या, हे बघा, आपण जेव्हा जम्बो प्लस जेव्हा हळदीला देतो तेव्हा मेन कंद, हे बघा हा मेन कंद, आता याचा जो पेंदा आहे हे बघा, माझ्या हाताचं मनगट आत्ता असं आरामशीर बसतं एवढा झालाय. साईडचा फुटवा पण सेम टू सेम तेवढाच झालाय जाड. आणि मेन म्हणजे आणि मेन म्हणजे फवारणी आपण जेव्हा स्टंप एक्सपर्टची करतो तेव्हा पानाची लांबी रुंदी आपल्याला इथं पाहायला मिळते, बघू शकता अशा पद्धतीचं पान मोठं आहे. आता हा जो आपण प्लॉटला व्हिजिट देतोय हा डिसेंबर महिना चालू आहे, डिसेंबर महिन्याची एकोणतीस तारीख आहे, म्हणजे जवळपास आता दोन महिन्यामध्ये ही हळद काढायला येईल.
जवळपास तुम्ही मार्चमध्येच काढत असाल ना?
हा, मार्चमध्ये
हां, आता जवळपास आपण जानेवारीच्या एंडिंगपर्यंत आपण हळदीला पाणी देणार, नंतर मा फेब्रुवारीमध्ये ती पूर्ण बसणार, मार्चमध्ये तुम्ही काढणार.
काढणार.
मागच्या वर्षी किती हळद झाली होती, किती क्षेत्र होतं? दोन एकरचं बेणं ठेवून. आणि किती वेळा वापरलं होतं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट?
दोन अं, तीन वेळा.
तीन वेळा तुम्ही वापरलं होतं.
हो,
बावीस क्विंटल हळद वाळून झाली होती विक्रीसाठी आणि दोन एकरचं बेणं ठेवलं होतं.
वाळून वाळून हो,
असे स्वतःचे भाऊचे आहेत. आपण याच्यामधला एखादा कंद उपटू नरम जागेवरचा आणि याचा माल बघू, तुम्हाला दाखवू आपण. हात घेऊ का? बरं, हेच घेऊ, चला. हां, आता हा कंद आपण धरू, इथं धरा भाऊ तुम्ही, तिकून धरा आपण एक. इथं याला धरा, याला इथं याला याला धरा, या मेनला धरा. हां, आता आपण इथं आरामान आरामान गडबड करू नका. आपण काय करू, कंदाची आता क्वालिटी बघू. आरामशीर काढा, मोड देऊ नका त्याला. तिकडे घ्या. आता आपण त्याला काय करू, एकदा पाणीने धुवून घेऊ. यावर्षी जे आहे ते पूर्ण भारतामधले, आपल्या महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला की अति तुफान, सगळे प्लॉट खराब झाले.
सगळे.
मालाची कंडिशन पाहिली तर डोळ्यावर विश्वास बसणार नाही. आणि बियाणं सुद्धा हे शेंगच आहे बघा, काही जास्त मोठं नाही, कोणाला वाटेल काय, हे फक्त जम्बोचे आणि स्टंपचे रिझल्ट आहेत.
हो का?
हे बियाणं लावल्याचे कंद. आणि हे आता बघा, आता हे दोन महिन्यामध्ये हा माल कसा होईल हे बघा तुम्ही.
थोडा माती काढ बघू.
हम्म हे बघून घ्या भैया.
नंतर
मागच्या वर्षी असा माल होता का?
हो सर, थोडा याच्यापेक्षा यावर्षी जास्त वेळा वापरले,
हा, या वर्षी जास्त वेळा, या वर्षी किती वेळा वापरलं?
पाच वेळा.
पाच वेळा वापरलं. पाच वेळा जेव्हा तुम्ही हे वापरले, हे बघून घ्या, तर क्वालिटी मालाची.
ते शेंगा.
थांबा थांबा, हे बघा पूर्ण. काय सांगसाल शेतकऱ्यांना?
सर्वांनी हळद स्पेशल जम्बो वापरा आणि फवारणीमधून स्टंप एक्सपर्ट वापरा.
हम्म हम्म
याचे परिणाम अ, खूप चांगले. तेव्हा का तुमच्या समोरच आहे क्वालिटी याचे परिणाम जम्बोचे आणि स्टंप एक्सपर्टचे.
तुम्ही आता याच्या परिणामाने समाधानी आहेत का?
हो सर.
आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना, तुमच्या गावातले झाले, इतर जे तुमच्या नांदेड भागामधले जे शेतकरी बघतायत, काय सजेशन देसाल त्यांना?
हां, सर्वांनी जम्बो प्लस आणि स्टंप एक्सपर्ट फवारणीमधून वापरा आणि जम्बो प्लस ड्रिपमधून वापरा.
तुम्ही यावर्षी सुरुवातीपासून जेव्हा लागवड केली तेव्हापासून चालू केलं होतं, किती चार चार का पाच वेळा वापरलं?
तेव्हापासून चार पाच वेळा वापरलं.
हा, चार पाच वेळा वापरलं. हे बघा परिणाम. आता कंद दाखवायचे आहेत मला फक्त तुम्हाला. तर पाणी मारायच्यावर थोडं थोडं. बघू शकता शेतकरी मित्रांनो मालाची क्वालिटी आणि रूटमोर डायमंड पुन्हा जे जमिनीतून सोडल्यामुळे मुळांची क्वालिटी पण बघा एकदम जबरदस्त आहे. आणि अजून याला प्रॉपर मेन म्हणजे शेवटचे झिरो झिरो पन्नास असेल, पोटॅशियम शोनायटे, याचे डोस अजून बाकी आहेत. हा माल किती फुगेल लक्षात घ्या तुम्ही.
बस, नाही नाही बस.
मुळांची क्वालिटी.
आता हे याच्यावर बघा, हे मुळांची क्वालिटी बघून घ्या आत्ताच्या टायमिंगला, आणि ह्या मालाची साईज बघा. याच्यातली एक शेंग मी तुम्हाला आता मोडून दाखवतोय फक्त. बाय तसंच पकड पकडून चला, दोन माल एकात एक. आता बघा, हे पकडतं का?
बरोबर.
हां, या शेंगाची क्वालिटी मला तुम्हाला दाखवायची आहे आता मेन म्हणजे. एक डोळा आता मोडून पडत जाऊ द्या एक. हां बस बस बस. हे बघा, माझ्या तळहातावर हे शेंगा आहेत, खाली पहा, पूर्ण या शेंगाची क्वालिटी तळहाता इतकी झाली आणि अजून हा माल पूर्ण पकणं चालू आहे. हे बघा, हे पुढचे डोळे जे आपल्याला दिसत असतील ना, हे पांढरे आहेत हे पण, आणि हे डोळे पण मेन कंदाला केवढे डोळा येत असतो, बस एवढा एवढाच येत असतो, पण हे पूर्ण डोळ्यांची साईज हे अजून वाढणं चालू आहे, हे पांढरे आहेत अजून. आणि ही क्वालिटी पहा पूर्ण, हे घ्या माल अशा पद्धतीचं आहे. तर तुम्ही समाधानी आहेत वापरून?
हो सर, हो सर.
आता आज तुमचा प्लॉट बघितला तसा जवळपास प्लॉट नाही आहे.
नाही,
तुम्ही शेतकऱ्यांना असं काय सांगसाल आता?
जम्बो प्लस घ्या, वापरून बघा एक वेळेस.
एक वेळ वापरलं तर लगेच रिझल्ट कळून जातील.
स्टंप एक्स. हां, चार दिवसात रिझल्ट कळून.
अशा पद्धतीनं आपण आहोत. जवळपास एका कंदाचा माल जवळपास दोन किलोच्या वरती आहे, पण साधारण जरी दोन किलो पकडला तर अजून एक महिन्यामध्ये हा माल जवळपास अर्धा ते एक किलोने वाढणार आहे. जवळपास एका कंदाला तीन किलोपर्यंत ॲव्हरेजमध्ये माल निघू शकतो. आणि प्लॉट जर बघितला आपण तर पूर्णच्या पूर्ण प्लॉट अशा पद्धतीचा आहे. कोणाला जर बघायचं असेल तर तुमचं गाव कोणतं म्हटले?
जवळा, लोहा तालुका, जिल्हा नांदेड.
गावात गावाचं नाव आहे जवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेडमध्ये आहे. मोबाईल नंबर सांगितला असता पण फोन करून करून वैताग आणसाल, कारण भाऊ शाळेमध्ये जातात, कॉलेजला असतात, त्यामुळे तुम्हाला मोबाईल नंबर काय सांगत नाही. कोणाला जर भेट द्यायची असेल तर या प्लॉटला येऊन भेट देऊ शकता. अनुभव शेतकऱ्यांचे तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. धन्यवाद. धन्यवाद भाऊ.